अशी पोरं अभ्यास करतात आणि पुरी असे अभ्यास करतात. या बघा आता निघाले मी पण वावरात. सगळं उरकलं घरचं काम, आपलं भांडं कुंडं. सकाळचा स्वयंपाक झाल्याच्या नंतर जेवण खाऊन आत्या सुला दाजी सगळी वावरात गेल्या. तर मामा होतं, मामा येतं शेळ्याला वाघर देत होतं. तर मी निघली वावरामध्ये. सागर आहे तर घरात झोपलाय, तर मामा आहे तर आता सागरपाशी. आणि सकाळचं स्वयंपाक पाणी झाल्याच्या नंतर आत्या ती जेवल्यावर गेली खाली वावरात. मग मी आपलं भांडी कुंडी घासून कुठं जरा चुलीला सरपान बाहेरच्या आतल्या घरातल्या चुलीला आणून ठेवलं. धुणं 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 दाणं काढून निघाले वावरामध्ये मी पण. खरं तर मला असं वावरातलं काम म्हणजे आपलं माझ्या हाताने खुरपायचं किंवा असं काय जास्त जडाबीचं काम जमत नाही. आता आपल्या मेंढराच्या मागल्या म्हणजे एकदम सोपं काम, नुसती घ्यायची काठीन चालायचं मिठ्याच्या मागं. तर रानातलं म्हणजे खरं तर शेतीला म्हणजे खुरपायच पाहिजे. तर आत्या मामा दाजी हे मला काय वावरात खुरपून देत नाही तर माझ्या हाताच्या भेने. का तर माझ्या हाताला म्हणजे जास्त जास्त मनगटातच खरं तर पहिल्यांदा हात दुखलेला आहे ना, त्याच्यामुळं मनगटात 2 वेळा ऑपरेशन झालेलं आहे. मग त्यामुळं तिला घाबरतात वावरातलं असं खुरापणीचं काम करून द्यायला. मग ते शक्यतो मी खुरपी बिरपी तर अजिबात नाही. तर मामा मला म्हणलं तू आपलं काम करायचं घरातलं, कुठं स्वयंपाक कुठं जेवण खावान हे आपलं म्हणजे सारपान काटून घरचं सगळं करायचं आणि थोडंफार गाया गुराचं बघायचं किंवा आपले आता शेरडं थोडीशी मेंढरं थोडीशी त्यातलं बघायचं. पण खुरापणीचं काय अजिबात तसलं काम करू नको तू, तुझा हातबीत दुखन. आणि मग मी पण मला पण म्हणजे मग आपण म्हणतो का आपण जा करायला जायचं एक आणि व्हायचं एक, त्याच्यामुळं मग मी पण खुरपीत नाही वावरात, काय गेलीच नाही. आता 2 वर्ष झालं खरं तर वावरात आम्ही आलो नाही गावाला. एकदा गेल्या वर्षी राख्या पौर्णिमेच्या टायमाला एक दिवस आलो तर वावरात पण जायला नाही गावलं. हिथं आलो, हिथनं लगेच वाडाण्याला गेलो आणि वाडाण्यानं लगेच तिथे एक दिवस राहिलो, इथं एक दिवस राहिलो आणि लगेच वाड्याला निघून गेलो. मस्त अशी या नाल्यात बाजरी पेरली आहे. तर ह्या वावरात बी लावलंय काहीतरी डेरेपर वांगी येत वाटतं. आत्या आहेत वाटतं इथं वावरात. आत्याचं चाललंय खुरपायचं वाटतं तांबाटी. चांगला गवताचा ढीग लावला आत्याने इथं. बाबा बा, तांबाट्यात गावात तर लय झालंय आत्या.
लय झालंय लय. टमाटी बार बुडायची बारी झाली त्या लवळ्यामध्ये.
मग काय मोर दिसाना बी आहेत म्हणून.
काय करायचं त्याला, कसा तरी काढलाच पाहिजे ना. काय लवाळ्याला किती जरी काढला ना, तर आज खुरपून गेलं की उद्या हाय बघाय जर वावरात आलं ना तर वर उद्या पुण्या दिसणारच आहे त्याला.
हां हां उभा राहिलेला ना,
हा, मग किती असला तरी लवाळा असा निघतच नाही.
कारण ते तयार झाले एकदा ते बियाणं म्हणजे त्याचं तयारच होत.
ते बेण्याला काही केलं ना, जेव्हा आपण असा इचून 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 कमी होतो, नाही तर असा किती बी तुम्ही काढा तरी तो हाये तेवढा हायच.
आणि सुलंदाजी कुठे?
ती गेल्यात ऊसाला खत घालते ते.
तुम्ही सगळा तर एकटेच खुरपताय का?
एकटीच खुरापती आता काय. ती गेले दोघं जणी म्हणले आम्हाला बैल यायचे ते ऊस बांधायचा या, तेव्हा ती गेली खत घालायला आणि मग मी खुरापती एकटीच इथं आता.
वारे बी माहिती सुटले.
वार आता पाऊस घालावतोय का काढतोय काय माहिती.
काल दिवसभर होता ना,
काल दिवसभर होता पण आज नुसतं वारं सुटलं या.
आज नुसतंच वारं सुटले.
काय आहे त्या पावसाचा कोण मालकच नाही ना.
तर एवढं खुरापलंय, बरंच खुरापलंय.
खुरापलंय तिने काय मी काय.
6 महिन्यात ना आत्याला नुसतं वावराचं गडोगडी ध्यान होत होतं, कवा मी वावरात जाईन, कवा मी घरी जाईन.
वावर बी वाट बघित होती.
वावर मी वाट बघत होती कवा मालकीन खुरपा येते. कारण सुनाला बी एकटीला गुरं गाया आणि आता पोरं आल्यापासून पोरांचं,
मग तिच्या तरी मागं काय थोडं आहे एकटीच्या.
त्याच्यामुळं मग तिला पण खुरपाय जमत नव्हतं. कवा तरी येत असं मग उरकून घरचं काम उरकल्याशिवाय तर यायला नाही जमत.
पोरांचं सांचं सकाळचं साळचं बघायचं.
आणि एखादा दोन असल्यावर नेहमी आत्या दोघी असल्यावर आत्या दिवसाच्या आत वावरात येतात खुरपायला. आणि मग
मग मी ती खुरपाय ती करते घरचं, पण आता सगळाच लोड तिच्यावर पडला ना.
हां त्याच्यामुळं मग हे गवत वावरात नाही तर आत्या जरा एवढ्या दिवस असते ना तर असला लवाळा होऊनच नसता तिला. कारण आत्याला गवत जर वावरात झालं तर चैन लागत नाही घरी. ते लवाळ्याचं गाणं आहे ना आत्या,
हा आहे ना.
काय गाणं आहे?
माळीन बाई खुरपून जाई आणि लवाळा दादा डुकून पायी, अगं असं आहे त्याचं गाणं.
आता ह्याच्यात कालच्या लसुलाने खुरापलेलं आहे, तर या असा ह्या काय असा वर निघलाय, असं मोड निघत्यात. हे कालच खुरापलेलं आहेत का तर ती लवाळा म्हणजे मरतच नाही आपल्या हराळीवाने. जरा आता दाजी का जाते, मामा पण आलं वाटतं शेळ्या घेऊन.
चाललं की काय शाळेत?
कुठं वाडा चाललाय? कोकणाला वय? दाजी काय व काय करताय?
टाकायचं.
सुला
तिकडून आणली या.
म्हणजे ऊसात वय?
हा.
हिर बिरकाच भरली वाटतं,
वावराला ऑप्शन आहे.
पाणी चाललंय. काय आता दाजी बोरचं वय?
हा, बोल.
मग हिरीतनं पाणी निघतंय कुणा का आता?
आणि आता सध्या एअर भरती.
भरते का? चांगलं बोरला पण पाणी. शर्ट घालाय, शर्ट आहे मग काय ऊस कापतोय म्हणून घातलाय ना? हा गार लागतंय का ऊस कापतोय तुला? म्हणजे तू तीच वर आणून द्यायला का
ते पण बारक तिसऱ्या वावरात नाव टाकायचं.
तुम्ही इथं टाकायला का ऊसाच्या बुडक्यात वय
हो, त्याच्या सरीत टाकायचं.
सरीत का? आणि मग बांधायचा. दाजी चांगली गमेली वायरी चालली. शेतीचं काम म्हणजे लय कष्टाचं असतं. आता हे खताची गमेलीची गमेली ऊसात टाकायची, ऊस कापणार तोंडाला डोळ्याला. तुला भरून आणून देते आणि दाजी ऊसात टाकतात हे पांगून साऱ्याने. तर हे अगदी असं खत पांगून पडतंय, कोंबड खत आहे वाटतं,
तिकडं तिकडून त्या वादावर ह्या वादावर
लय लांब आहे वाटतं. का आता गाडी इथपर्यंत येत नाही त्याच्यामुळे तिकडं खाली केलेलं आहे.
पाऊस झाल्यामुळं पाक तिकडे करायचं.
लय पाऊस झालता ना दाजी.
ह्याच्यात बी टाकलं वाटतं,
यातनं पाईपलाईन नेली, परत ऊस लावलाय.
ह्याच्यात होय.
हा.
ही पाईपलाईन होय,
हा, ही पाईपलाईन आहे, परत ऊस लावलाय त्याच्यात.
नाही तर पहिला असा ऊस असन.
हा, असं होता मग तो मोडला ऊस तो. पाईपलाईन
हे तरी घातलाय होय आणून.
हा,
का बरं
ट्रॅक्टरने आणलाय ना.
ट्रॅक्टर तिकडे गेलाच नाही का मोर?
वाटणार ना.
वाट नसल्यामुळे एवढ्या लांब टाकायची बारी आली. आणि तू इथनं तिथवर दाजीला नेऊन द्यायचं का?
हा,
बरं वाटतंय ना उचलायला, लय बाहेर आहे ना,
लय भारी वाटते. अजिबात जड नाही.
जड अजिबात नाही वय, वलं नाही वय खत,
हा, ओलं नाही, हलकं आहे.
मग हलकं आहे का? हा का ढीक बसावला की आखी टायली होती का? दोन टायल्या वय. तुम्हाला काय दुपारचं जेवण खावण नसतं वय का बरं? संध्याकाळी जेवलं की सकाळी जेवायचं, सकाळी जेवलं की संध्याकाळी जेवायचं का?
दोन टाईम.
मला नाही हाक मारली जेवाय.
तू शेरडात गेलते.
शेळ्या माझ्या हाताच्या आल्या बाया तिथं गावात उपटू लागत होते आत्याला. खत हाय कंच ग,
शेण खत आहे निम्मा निम्मा, ह्या कोंबड खत आहे.
दोन्ही मिक्स वय.
हा,
आणि ते भरताना काय करायचं मग?
ते मिक्स करून भरायचं.
आधी कंची टायली खाली केली,
आधी केली कोंबड खताची.
मग शेण खताची केली का?
हा,
बरं जा तेवढं घेऊन आता मी भरून ठेवते गम्याला.
उचलतंय का?
उचलतंय बाया, बळत उचलायचं. दाजी का बघून काय पडलं? जमतंय का? जमतंय बाया, होय का?
औ,
नका का ते गम्याला तोल जपाना पण जमतंय.
गम्याला जपाना होय.
जपाना बाया,
काल चालून चालून दमले वाटतं.
हवा चालून चालून थांबल्यामुळे जपान.
दाजी आज खत पांगीत होतं, दाजी सुद्धा त्यांना आज मदत केली.
कोंबड खत आणि शेण खत आहे ना.
हा दोन्ही मिक्स आहे वाटतं, दोन टायल्या. मेंढ्या तर गच फुगल्या वाटतं, उभ्या राहिल्या.
ऊस बांधायचा ना 2 दिवसांनी.
चाललंय त्यांचं ते काम.
कोण मका लावायची?
मी बी टाकीत होते गामे, कापलं बाया वस्तू तोंडाकून माझ्या.
कोण मका लावायची?
होय बा, कुठं झालं?
सकाळी
जातो जेवाय, भूक लागली.
सकाळी कमी जेवला होता.
सकाळी जेवलोच नाही.
सकाळी काय काय जेवण नाही, मेंढराला उशीर झाला जरा. सागरला बी आला
जरा दोघं जेवतो.
जा मग मामा आम्ही येतो शेळ्या घेऊन. मोरा मग माघार या परत. इथे मामाने कोरपड, मामा कुठनं कोरपड आणली होती हो तुम्ही? मोरगावच्या नदीतनं कोरपड आणलेली, कशी दाट अगदी. एकच मोड आणला होता मामाने. काय का दीपा
काय ना.
आली हो साळत?
हा.
आणि दुसरी पोरं
हाय तो मागे.
मागं येत बाई.
हा.
तू काय मिंडिया का आली बाई?
हा.
मग वर मिंडियात काय? हा एकटी झाली होतो
नाही, माझ्या बाबा ती किती आहे.
काय बाई?
मग ती किती गेली घरी, मग मी आली.
दुसरी आहे की मागं येत बाई?
नाही, ती तिघ जण आहेत.
खाया काय खाल्लं सकाळी पैसेच?
चाकूल खाली.
चॉकलेट या. दीपात दीपा साळत ना आली. चाललाय दीपाचा अभ्यास. घरी जायचं ठेवून इकडं मेंढरा का आली पळत. बर बर. काय करते ग दीपा?
अभ्यास करते.
कसला?
पैसाचा अभ्यास करते.
होय, परिसराचं म्हणजे मला काय कळत नाही बाया. हं? मला शिकवची ना होय? होय ग दीपा? हां दीपा एक दिवस मला म्हणली होती, आई तुला शिकवते मी. तू घरी का नाही गेली बा?
नाही.
जा घरी पळ, घरी जाऊन अभ्यास कर. ऐ जाऊ थोड्या वेळाने मेंढी येते ना. तर आता दिवस पण मावळायला लागला या आणि हळूहळू चालले ते मेंढी आता वाड्यात. तर पुरींनी काय केलं, साळत ना आल्या दीपा तर तशीच दप्तर घेऊन पळत आली इकडं. आणि मीना पण दप्तर ठेवून घरी पुस्तक आणि पेन घेऊन आली लिहायला. आणि दीपा दप्तरासकटच इकडं आली पळत. काय ग दीपा आणि मीना
काय?
घरी का नाही केला? होय, त्यांना मेंढरं दिसली ती मजा वाटते मेंढरा का येऊन अभ्यास करायला. त्याच्यामुळं दोघी पण दीपा तर आधीच आली आणि मीना पण आली दप्तर पुस्तक घेऊन. आणि पोरं का असे असतात, मोकळाच चाललाय खेळायला मेंढराच्या मागं.
आहेत.
या रुईचं लाकूड ते वाळ्याला वळून पळत होता घेऊन त्या खांबापाशी उभं केलं त्या मामाने आता त्याच्या हातात नाही घेऊन तिथं ठेवलं आणि मेंढरं बुजवीत होता.
ले
अशी पोरं अभ्यास करतात आणि पुरी असे अभ्यास करतात.
स 7.
आणि ते पण आता घरी गेलं तर जरा जेवायला तर आल्या तर मिंड्या का मामा जरा शेळ्या चारत्यात येत आता काट्या बोराट्या फुगल्या का मामा?
आता पण लय माणसं गुतायला आली आता एवढं लक्ष.
आता माणसं आम्ही 5-6 माणसं झालो मिंड्या का. मी मामा ते इथं दादू इथं दीपा इथं मीना एवढी माणसं मेंढराकडे आलो आज.
पोरी तर राहणार नाही अभ्यास करते रे.
पोरी किती शेण आहेत माझ्या बघा अभ्यास करतात रानात येऊन. दररोज असा करता वैर होय पुरींनो? दररोज दररोज अभ्यास कुठे करता तुम्ही?
काय घरी.
आणि आज मीडिया का दररोज करीत जा. आलं की लगेच अभ्यास करायचा घ्यायचा कुठं का मीडिया असा ना तर आपला घरी जाऊन अभ्यास करायचा. मी ना दादू तू अशी दगडी डोक्यावर घेऊन फिरायची. तर बारक्या पोरांनी काय केलंय, उघरी धरून त्या देवळा का नेत्यात आहे आणि शर्यती लावत्यात या. ऐक म्हणता नाही ऐकानातच ती पोरं तर तिथनं उघरी पळायला लावत्यात अशी. कोणचा मोर जात कोणाचा जिंकलं र? दादूचा जिंकलं का? आता बस नाही तर सटकी होईन मग. अरे सागा तू कायची शर्यत लावतो? तू नाही ना लावत. हे पोर माझं शेण नाही दिलं तुम्ही नाही लागा शेण. तुम्ही शर्यती लावायला जाता पोर माझं नाही लावित. मा तू नाही ना लावीत? कुठे कोकड्यानी वय तुला करमतय का इथं? इथं तुला कमडत आहे का? शाळेत जाणार का तू? कवा जाणार?
उद्या.
उद्या वय. आल्या का गाया? फुगवून आणल्या का? आणि हाल्या पण माग असतो वाटतं. तिकडून जाऊन द्या र.
पाणी पी.
पाणी पाजले ना तिथं. मग न्या तिकडे चला. मारीत नाही का तुम्हाला ते? मारीत नाही?
नाही.
गुरांचा खाया का व?
काय कडवाळ वावरात.
काय आणलंय कुठनं? ते असे आता बांधले आणून आता ह्यांना कुट्या करून ह्यांच्या ह्या गमेल्यातनं टाकायची. काय नाव आहे बाळायचं? काय नाव आहे? मामाची चालली आहे मेंढ्याला वाघर द्यायची, शेळ्याला आणि मेंढ्याला. हे आता एक पेरूचं झाड लावलंय, ही बाकीची नारळाची झाडं लावल्यात मामाने. हातोडाच गावाना सकाळ धरणं मामाला, त्याच्यामुळं मामाचं चाललंय कुरड्याच्या तुंब्याने ठोकायचं. पोरांनी कोडा हातोडा टाकला, सकाळ धरणं बघतोय आम्ही, पण हातोडाच भेटाना. मामाने आज वाघरी बदलली.
वांगे किती उंच आहेत म्हातारे.
मामाने वांगी लावलेली तर 5-6 महिने झाले या वांग्याला, पण आपल्या दररोजचं कालवानी अगदी डेली
हो.
होतं.
वांग किती मोठे हो. पहिला वांगी गडी वापरला नाही.
वांगे फुलं लय लागले त्या.
ते 8 महिने झाला लावून
8 महिने झाले ना,
माय पुसात लावली ती.
लयच मस्त आल्या ते.
एवढं झाड आहे, 12 झाड आहे एकूण 12 झाड.
12 आहेत ना,
पण खाऊन खाऊन
बरीच कालवणं झाली. दिसाड म्हणलं
कोणी आला का पाहुणा तरी त्याला द्यायचं, घरी होती पुन्हा
हा पाहुणा रावळा विभागात असं.
शेजाऱ्यांनी तरी द्यायची, त्याला काय खातच नाही,
आणि मामाचं कसं आहे, आपल्या शेतीला जपतो असं दुसऱ्याची पण शेती जपत असतात. वाड्याला होतं तर मामा दुसऱ्याला पण असं वरादा लागून देत नसं. आमच्याकडून का वरदाळ जर लागली एखाद्या शेतकऱ्याला उलट आम्हाला बोलायचं.
खपत नाही आपल्याला.
मामाला ते जमतच नाही शेती शेतकऱ्याला वरदाळ लावायची.
नुकसान का करायचं?
मस्त बाकी दिवसभर मेंढर चारली आणि आता घालायची ते वाड्यात.
हा गाणं जेवण
हम्म.
ते गुलाबी करू
वा खरंच.
माहिती नाही अजून वांग.
माहिती नाही त्यांना अजून. गावली का वांगे? लय हा
गावच्या ते
लयच भारी वांगे झाड आले आता. किती महिन्यात झालेत ग?
8-9 महिने, 8-9 महिने.
हा असं ना, दररोज काल मला भेटत असत्या.
दररोज होती पण आता संपल्या ते.
डाव कसली भेटली? मस्त भेटल्या.
शेळ्या भात पाहिजे.
आता शेळ्या बांधायचं काम माझ्या का आणि मेंढ्या वाळायचं काम त्यांच्या का.
इथं व्हायचे घरामुळे मस्त बाकी वावर काढलंय. म्हणलं जरा आता वाडा आलाय कोकणातनं तर घ्यावा खतून. म्हणजे इथं आपलं काय वांगे कारली कुठं शिरवली गोसावली ते आपला भाजीपाला लावले आपला जवळची जवळ कालवणाला बरं पडल.
काल मला तरकारी
म्हणून हे दादा वावरामध्ये मेंढर बसवले ते आणि इकडं मस्त बाकी वांगी पण आली.
मामा कोण रात बीत घ्यायला लागेल चांगली आम्हाला सटकून.
हा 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 बांधा शेळ्या, बांधा शेळ्या. आता काय होतंय, वांग्या उकाला घालतंय.
मेंढ्या बसवायला आणलेत म्हणले आमची.
अरे हो.
मामा ते जरा एक शिळी ऐका ना म्हणून कोकरं पाजतात. तर आजचा व्हिडिओ आपला
म्हणजे.
इथंच थांबू. धन्यवाद.